धुळे तालुक्यातील भटाई देवी माध्यमिक विद्यालय खंडलाय येथे शिक्षण सप्ताहानिमित्त आनंदायी शनिवारच्या दिवशी इको क्लबची स्थापना व वृक्षारोपण दिवस साजरा करण्यात आला. शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आजचा शनिवार सहावा दिवस इको क्लब व वृक्षारोपण दिवस म्हणून साजरा करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक शरद देवरे यांच्या मार्गदर्शनानुसार आज विद्यालयात इको क्लबची स्थापना करण्यात आली. इको क्लब कार्यकारिणीत प्रत्येक वर्गातून दोन विद्यार्थी सदस्य म्हणून घेण्यात आले. सदस्यांमधून इयत्ता 9वीचा विद्यार्थी नयन प्रताप बागुल याची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. समन्वयक म्हणून विद्यालयाचे विज्ञान शिक्षक विठ्ठल पगारे तर प्रमुखपदी मुख्याध्यापक शरद देवरे यांची निवड करण्यात आली. Plant for mother च्या थीमनुसार विद्यार्थ्यांच्या मातांना विद्यालयात निमंत्रित करण्यात आले होते. यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पांडुरंग माळी, सुदाम माळी यांच्या हस्ते विद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. वृक्ष संवर्धन करण्याचा देखील संकल्प करण्यात आला. कार्यक्रमाला इको क्लबचे सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी, माता, पालक उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.